कोल्हापूरमध्ये गांधी मैदान ते खरी कॉर्नर भागात एका व्यक्तीवर सात जणांनी मिळून धारदार शस्त्रांनी हल्ला केला होता. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण झालं होतं. या हल्लेखोरांविरुद्ध जुना राजवाडा पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल करण्यात आली. फिर्यादीनंतर पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी संशयित गुन्हेगारांना शिवाजी पेठ व परिसरातून फिरवले. त्यांना रस्त्याच्या मधोमध बसवून जमा झालेल्या सर्व लोकांसमोर पोलिसांनी चांगलीच समज दिली. यावेळी झाडे यांनी आपल्या मुलांना वेळेत वळण लावा, अन्यथा उशीर होईल असा लोकांना उपदेश दिला. या सर्व घटनेनंतर लोकांमधून पोलिसांचं चांगलंच कौतुक होत आहे.
पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, बी टी आर, रत्नागिरी चोवीस, बासमती, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. शंभर टक्के जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क शहाण्णव झिरो चार एकावन्न ब्याण्णव नव्याण्णव आणि सत्तर वीस एकोणपन्नास शून्य शून्य सदतीस. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.